निळवंडे धरणाच्या डाव्या कॅनॉलमधील प्रकल्प बाधित सगळ्या ग्रामस्थांनी, विशेषतः खानापूर ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन आमच्या ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य, महिला सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत्या. तर आमची मागणी अशी आहे की माळादेवीपासून तर कळसपर्यंत हा निळवंडे धरणाचा जो काही डाव्या कॅनॉल आहे, या डाव्या कॅनॉलमुळं प्रचंड त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठं नुकसान होतंय. आता सध्या पावसाळ्यामध्ये प्रकल्प पूर्ण झालेला आहे, परंतु प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर त्या प्रकल्पामुळे होणारे जे काही गंभीर परिणाम आहेत हे पावसाळ्यात पाहायला मिळतात. म्हणून माझी जलसंपदा विभागाला अशी मागणी आहे, गेल्या अनेक दिवसापासून आम्ही वारंवार पाठपुरावा करतोय, प्रत्येक ग्रामपंचायतीकडून ठराव घ्या, आपल्या गावामध्ये कुठे कुठे क्रॉसिंग पूलची गरज आहे, कुठं रस्ता मजबूतीकरण करण्याची गरज आहे, कुठं भराव कमी केला पाहिजे, जेणेकरून शिवारांमधला भाजीपाला हा कॅनलच्या रस्त्याने बाहेर काढता येईल. परंतु हे जलसंपदा विभाग जे आहेत यांना जे काही निळवंडे धरणाचं पाणी आहे ते लाभ क्षेत्रामध्ये गेल्यामुळं ते एवढे मस्तवाल झालेले आहेत, त्यांना आता प्रकल्प बाधित शेतकऱ्यांच्या मागण्याशी देणं घेणं राहिलेलं नाही. माझी मागणी अशी आहे, आमची मागणी अशी आहे, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब हे राज्याचे जलसंपदा मंत्री आहेत, तुम्ही या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहात, म्हणून आमची तुमच्याकडून जादा अपेक्षा आहे, आमची तुमच्याकडून जादा अपेक्षा आहे. आमच्या प्रकल्प बाधित शेतकऱ्यांच्या अन्नात माती जाऊ नये अशी आमची प्रामाणिक भावना आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल अकोला टाइम्सचाच की आमच्या खानापूरमधलं जो मुख्य रस्ता जलसंपदा विभागाने गिळंकृत केलेला आहे, 700 लोकवस्ती असलेल्या ठाकरवाडीला जायला रस्ता नाही. या महिन्यामध्ये दोनदा एक पिकअप गाडी, एक टेम्पो आणि एक ठाकर समाजाचा धामण गावारीतला माणूस पडून मृत्युमुखी पडला. आमच्या बाळासाहेब साबळे नावाच्या शेतकऱ्याची 1 लाख रुपये किमतीची गाई रस्ता नसल्यामुळे आणि पूल नसल्यामुळे डोळे देखत वाहून गेली. म्हणजे जीवापाड जपलेल्या प्राण्यांना, जीवापाड जपलेल्या शेतीला जर रस्ता नसेल आणि तो केवळ एका प्रकल्पामुळं, हरकत नाही. आमची मागणी, आम्ही त्या पाण्याला किंवा त्या प्रकल्पबाधित शेतकऱ्यांच्या ज्यांना पाणी मिळतंय त्यांच्या विरोधात नाही, परंतु शासनाने वास्तव जे जमिनीवरचं भीषण वास्तव आहे, रोजच्या जीवनामध्ये जगण्यामध्ये आमच्या तालुक्यातील शेतकऱ्यांना किती त्रास होतो. काही वस्त्या अशा आहेत की 5-5 किलोमीटर त्यांना लांबून वळसा घालावा लागतो. म्हणजे स्वतःच्या शेतापर्यंत, स्वतःच्या घरापर्यंत जायला मूळ रस्ते जे होते ते उद्ध्वस्त झालेले आहेत आणि स्वतःच्या घरापर्यंत जायला दुसऱ्या गावातून जावं लागतं. आमच्या टाकळीमध्ये अशा काही वस्त्या आहेत त्यांना ढोकरीवरून जावं लागतं. आमच्या खानापूरमध्ये अशी परिस्थिती आहे की आम्हाला टाकळीतून यावं लागतं. म्हणून आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे, ग्रामपंचायतीतून ठराव घ्या, क्रॉसिंग पूल मंजूर करा. लोखंडी पूल चालणार नाही, लोखंडी पूल चालणार नाही, लोखंडी पुलाला आयुष्य नाही. आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचेच पूल लागतील आणि त्याच्या रुंद्या सुद्धा या 10-15 मीटरच्या असल्या पाहिजेत, कारण फोर व्हीलर गाड्या, ऊसाच्या गाड्या काढताना त्याच्यामध्ये अनंत अडचण येणार आहेत. आमची दुसरी मागणी अशी आहे, हा जो काही कॅनॉल झालेला आहे, कॅनॉलच्या दोन्ही बाजूने आता रस्ते आहेत, हे कॅनलचे दोन्ही रस्ते कशापासून बनलेले आहेत? तर मातीपासून बनलेले आहे. ऐका, मातीपासून बनलेले आहेत. आणि पावसाळ्यामध्ये याच्यावर कोणत्या प्रकारचं खडीकरण होत नाही, याच्यावर कोणत्या प्रकारचा मुरुम टाकला जात नाही. आणि म्हणून जलसंपदा विभागाला आमची मागणी आहे, 22 किलोमीटर साधारणतः हा 14-16 किलोमीटरचं अंतर असेल हे, आणि तिकडचा उजवा हे पण तेवढंच अंतर असेल, तर कॅनलवरचा रस्ता हा मजबूतीकरण झाला पाहिजे, कारण तो आता मुख्य रस्ता बनलेला आहे. आणि मग गावागावाशी संपर्क करताना शिवारांमधले रस्ते जर आता तुम्ही ग्राउंड सर्वे करा, प्रत्येक रस्त्यामध्ये 2-2 4-4 फुटाच्या गाड्या बसतील इतके खड्डे पावसाने तयार झाले आहेत. पण हे विभाग मात्र एक खडा त्या रस्त्यावर टाकत नाहीत. आणि मग तुम्ही खडा टाकणार असेल तर आमच्या लोकांनी जायचं कुठून? हा सगळा प्रश्न नुसत्या एकट्या खानापूरचा नाही, नुसत्या एका टाकळीचा नाही, तर सगळ्या कुंभेफळ पासून कळस पासून तर निंब्रळपर्यंत हा प्रत्येक भागातला प्रश्न आहे. आणि म्हणून कॅनलवरचे रस्ते मजबूतीकरण झालं पाहिजे, क्रॉसिंग पूल झाले पाहिजे आणि जिथं अधिक उंची आहे त्या ठिकाणी भरावे कमी केले पाहिजेत. ही आमची या आंदोलनाच्या निमित्तानं प्रमुख मागणी आहे. लोक म्हणतात प्रकल्प पूर्ण आला, आदर्श पुनर्वसन झालं, पण तेवढ्यावर हे प्रश्न मिटलेले नाहीत. शिवारांमधल्या गावगाड्यातल्या शेतकऱ्यांचे जिवंत प्रश्न समजून घेण्यासाठी तुम्हाला रस्त्यावर यावं लागेल, त्यांच्या शेतात जावं लागेल, तेव्हा हे वास्तव कळेल. म्हणून आज तुमच्या माध्यमातून माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे, अजूनही सरकार पैसे द्यायला तयार आहे. 5,500 कोटी रुपये केंद्र सरकारने लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी देण्यासाठी दिलेले आहेत. आमचं म्हणणं त्याच्यात 550 कोटी रुपये अकोले तालुक्यावर खर्च करा. आयुष्यभरासाठी धरण राहणार आहे, आयुष्यभरासाठी कॅनल राहणार आहे आणि आयुष्यभरासाठी आमचा शेतकरी त्याच गावात, त्याच शेतात, त्याच वाडीत राहणार आहे. आणि मग प्रश्न वर्षानुवर्षाचे आहेत. म्हणून आमचे रस्ते मजबूती करण्यासाठी, आमचे रस्ते कॉन्क्रिटीकरण होण्यासाठी भरीव निधी तुम्ही अकोले तालुक्याला टाका, ही माफक अपेक्षा आमच्या आंदोलनकर्त्यांच्या वतीनं राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे आमची राहणार आहे. आम्ही काही त्यांचे दुश्मन नाही, आम्ही त्यांना सुद्धा जाऊन भेटणार आहेत, आमदार खासदार यांना सगळ्यांना भेटणार आहेत. आणि या प्रश्नाची दाहकता ही निव्वळ भाषणापुरती, निव्वळ बाईटपुरती नाहीये, ग्राउंड रिपोर्ट आपण करावा एवढीच विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जलसंपदा विभागाचा.